नमस्कार, माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शाळेचा डब्बा भाग तीन, आज आपण मोड आलेल्या मुगा मटकीची उसळ करणार आहोत. खूपच मस्त होते बघा, आणि भरपूर मोड आलेले आहे त्याला, आणि मुलांना हे पण खूप छान आहे. त्यांच्या पोटात गेलं तर ना मटकी खूप छान असते आपल्या आरोग्यासाठी, मुलांना पण सगळ्यांना पण. त्यात पोटॅशियम, मॅग्नेशियम, अँटीऑक्सिडंट आणि परत आपल्या हृदयासाठी पण छान असते. त्यामुळं ही भाजी तर सारखी सारखी करायला पाहिजे आपण. आणि ही भाजी खाताना मुलं खूप कंटाळा करतात, त्यामुळं आपण कशा प्रकारे करायची आणि याच्याने रक्तवाढी रक्तवाढीसुद्धा चांगली आहे ही भाजी, ॲनिमियासाठी सुद्धा खूप चांगली आहे. आणि मोड आलेले जे कडधान्य असतात ना, त्याच्यामुळे आपल्या केसांसाठी, केसांचं आरोग्य, चेहरा पण छान होतो एकदम. तर चला तर आता आपण पौष्टिक एकदम भाजी आहे ही, तर चला तर आपण आता कशा प्रकारे करायचं ते दाखवते मी तुम्हाला. चला तर मग करूया. तर हे साहित्य घेतलं आहे मी. एक कांदा घ्यायचा आहे, टोमॅटो घ्यायचा आहे, ह्याला पण धुवायचं आपण आणि ह्याला पण धुवून चिरून घ्यायचं आहे, आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर चला तर आता करून घेऊया. एकदम पटकन होते सकाळच्या घाईत, खूप त्याला खूप काही करायची गरज नाही आहे, वाटण वगैरे करत बसायची गरज नाही आहे. तर चला तर करूया आता. चला तर आता आपण कांदा चिरून झाला आहे माझा, मटकीची भाजी करून घेऊया. चला तर मटकीची भाजी करून घेऊया आता. मी गॅस ऑन करते. सकाळी खूप घाई असते आपल्याला, त्यामुळं वाटण वगैरे करायचं तेवढा वेळ नसतो. त्यामुळं बघा स्लायसरमध्येच मी कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे. त्यात फास्ट होतो, पोहे वगैरे करायची गडबड, डबा वगैरे करायची गडबड असते आपल्याला, त्यामुळं होऊन जाते त्यात लवकर. आता आपण तेल घालून घेऊया.
तेल थोडं कमीच घालायचं, कारण तेल आपल्या हृदयासाठी गोडे तेल चांगलं नसते, म्हणून थोडंसं कमीच मुलांच्यासाठी आपल्यासाठी कमीच घालायचं थोडं. आता आता आपण कढीपत्ता, जिरा जिरं घालून घेऊया, सॉरी. आता कढीपत्ता घालायचा आहे. आता हा कांदा घालायचा आहे. कांदा पण आपल्याला थोडा स्लायसरमध्ये होतो बघा, बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा मोठा आला की मुलं ते कांदा बाजूला ठेवतात डब्यात, म्हणून त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो पण त्यात केलं ना एकदम बारीक होते. आणि मटकी मी कायम घरीच भिजत भिज भिजवून घरीच हे करते मोड त्याला, कारण बाहेर ते पोत्यात वगैरे ठेवलेलं असतात, ते पायांना वगैरे हे करतात, त्यामुळं शक्यतो घरीच करा, भिजवत जावा. मोड मुगाच्या ह्याला पण मोड आणून वगैरे, मसुराच्या, मुगाच्या, हरभऱ्याच्या सगळ्याला मोड आणून केली ना भाजी खूपच छान होते मुलांच्यासाठी आणि पौष्टिक पण असते ते. अंगणवाडीच्या बायका कशा आप मुलांना मुगाची भा मूग वगैरे मोड आणून देतात, त्याला मीठ घालून वगैरे देतात फक्त उकडून, त्यामुळं खूपच पौष्टिक असते मूग, आपल्या मूग, मटकी, कडधान्य मुलांच्यासाठी. आणि त्यामुळे चेहरा पण आपला पण छान होतो. फक्त आपण ह्याला थोडंसं थोडंसं तेलात जिरं मोहरी घालून थोडं परतून, कांदा न घालता परतून जरी खाल्लं ना असंच कच्चं कच्चं, तर आपल्यासाठी खूप छान असते ते. आता थोडे शेंगदाणे घालायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे घातले ना, कूट नाही घालायचं, यातच थोडे शेंगदाणे फ्राय करून घालूया आपण. त्यामुळं जेवताना थोडं शेंगदाणे तोंडात आले की छान लागते टेस्ट भाजीची. आणि ते वेगळं काहीतरी केलं आहे म्हणून मुलं, मम्मीने काहीतरी वेगळं आज केलं म्हणून मुलं खातात पण. थोडंसं याला फ्राय करून घेऊया छान, म्हणजे आपण पोह्याला करतो तसं.
थोडंसं मी गॅस वाढवते. आणि कुठल्या पण भाजी करताना ना फक्त पालेभाज्या सोडून त्यात कढीपत्ता घालायचाच, कारण कढीपत्ता आपल्या केसांसाठी खूप चांगला असतो. कढीपत्ता सगळ्यात आपण असं पोह्यात वगैरे घालतो ते काढून टाकतोय बाजूला मिरची कढीपत्ता, तर खायचा तो कढीपत्ता, मिरची तेवढी ठेवाय बाजूला ठेवायची, कारण आपल्या केसांसाठी कढीपत्ता खूप चांगला असतो. ग्रे हेअर होत असतील तर ते, आणि आता मुलांना पण, मुलं भाज्या खात नाहीत, पाणी पित नाहीत, त्यामुळे मुलांना तो प्रॉब्लेम येतोय. त्यामुळे कढीपत्ता तर तुम्ही भरपूर घाला. तर बघा थोडेसे आपले शेंगदाणे पण परतून झालेत आता ह्यात. आता मटकी ही पहिला भाजून घ्यायची नाही, यातच भाजायची आहे आपल्याला. आता ह्याच्यात पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. खूप पण त्याला भाजायचं नाही ना, तर त्याचे आतले जे गुण असतात ना ते निघून जातात, म्हणून थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता तेलात हिंग नाही घालायचं, तर मी यात हिंग घालायचं आहे. तर हिंगाचा जरा खमंग वास त्याला भाजीला लागतोय. आणि मी बटाटा नाही घातला, कारण सकाळची गडबड असते आपली आणि बटाटा शिजत नाही लवकर, म्हणून बटाटा नाही घातला मी. मी घालायचा पण नाही आहे, कोण कोण घालते, त्यामुळे लवकर शिजायची पंचायत असते. शाळेचा डबा लवकर व्हायला लागतो वेळेत, तेवढा वेळ नसतो आपल्याकडे.
थोडीशी हळद घातली मी. आता मगाशी आपण टोमॅटो घालून घ्यायचं आहे. खूप जास्त डाग पडोस तर मटकी भाजायची नाही आहे, मग त्याच्यातलं सगळं जे गुण असतात आत त्याचे ते उडून जातात, मग काहीच नसतंय त्यात राहत. म्हणून थोडीशी परतून घ्यायची आपल्याला, छान लागते टेस्ट पण त्याची. आता लाल तिखट घालून घेऊया. थोडंसं कमीच तिखट करायचं आहे, कारण मुलांना तिखट भाजी आवडत नाही, थोडी थोडीशी स्पायसी भाजी आवडते. आता मीठ घालून घेऊया आपण चवीप्रमाणे. बघा किती पटकन झाली भाजी. आता जरा थोडासा टोमॅटो मऊ होय होण्यासाठी आणि चटणीचा वास हे होण्यासाठी थोडंसं पाणी घालूयात आपण यात, थोडंसं घालायचं आहे. सुकी भाजी करायची आपल्याला डब्याला. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी, म्हणजे तुम्हाला जर थोडंसं तिखट भाजी मुलांना आवडत असेल तर थोडी घाला, तरी पण मुलं तिखट जास्त खात नसत म्हणून मी थोडीच घातली भाजी, लाल तिखट सॉरी. आता किचन किंग मसाला असेल तर थोडा घाला, त्यामुळे थोडीशी टेस्ट भाजीला छान लागते. मग मुलांना वाटतं भाजीला वेगळं काहीतरी टेस्ट थोडी वेगळी झाल्या, वेगळं काहीतरी घालून केले म्हणून थोडंसं आपण किचन किंग मसाला घालूयात थोडं. आता भाजीला शिजू देऊयात, मी दाखवते तुम्हाला.
तर बघा आता आपल्या मट मोड आलेल्या मटकीची उसळ तयार आहे. तर चला आता आपण डब्यात घालण्यासाठी सर्व करून घेऊया. तर बघा आपली मटकीची उसळ तयार आहे मस्तपैकी. बघा कसली भारी दिसते. त्यात तेल जास्त मी घातलेलं नाही आहेच, तेल घालायचं नाही आहे आपल्या. आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी चपाती, तुम्ही पराठा वगैरे पण देऊ शकता. थोडंसं बीट हे करून पराठा वगैरे त्याचं करून त्यात पीठ मळून देऊ शकता. कोथिंबीर घालून घेऊया आपण यात. तर बघा आपली मस्त तयार आहे भाजी. नक्की करून बघा आणि मुलांना डब्यात नक्कीच आवडेल तुम्ही अशा प्रकारे केला तर सुकी भाजी. आणि आजची टिप्स ही आहे की खूप घरात आज जर पाले वगैरे झाले असतील ना, आता पावसाळ्यात वगैरे होतात, तर काय करायचं आहे आपल्याला, तर कांदा असा उभा चिरायचा आणि त्याला सुई धाग्यात घेऊन असं माळ शिवल्याने असं छोटे छोटे असे शिवल्याने शिवायचे आणि अडकवायचे आहेत आपल्याला कुठं किचन कट्ट्याच्या तिथं, फ्रीजच्या तिथं आणि दुसऱ्या रूममध्ये वगैरे. आणि जरा खाली फ्रीजच्या वगैरे डायनिंग टेबलच्या खाली टाकायचं कांदा. आणि असं जर केलं ना तुम्ही, त्याच्या वासामुळं पाली घरात येणारच नाहीत. आणि दुसरी टिप्स ही आहे की मिरच्या पण जर आपण आणलं ना तर त्याला देठं काढून ठेवायची, त्याची धुवून पुसून देठं काढून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे जेणेकरून मिरच्या आपल्या आठ दिवस टिकून राहतील, खराब होणार नाही आहेत. आणि आपल्याकडे थर्मास असतो ना चहा प्यायचा, तर त्याला आपण वापरून आणला ना तर त्याला गरम पाणी घालून आणि थोडंसं सोडा घालून ते स्वच्छ करून धुवून ठेवायचं, त्यामुळे त्याचा वास येत नाही पहिल्याचा चहाचा वगैरे कुंबट. आणि स्वच्छ मग कोरडं करून मग ठेवून द्यायचं आहे मग. तर आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि याच्याबरोबर तुम्ही काकडी वगैरे टोमॅटो द्या, कांदा द्यायचा नाही आहे आपल्याला, कारण मुलं शाळेत जातात त्यामुळं कांदा वगैरे द्यायचा नसतो शाळेत. त्यामुळं अजून.